आणि आता तर आपल्याला गुणवंत विशेष प्रावीण्य मिळालेल्या विद्यार्थ्यांचा सन्मान करायचा आहे. सर्वात प्रथम प्रभाग क्रमांक अठरा मधील एकूण सात शाळांतील विशेष प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा सन्मान घेतो. त्या शाळेच्या मुख्याध्यापक किंवा मुख्याध्यापिकांनी आपल्या विद्यार्थ्यांसोबत स्टेजवरती यावं आणि आपला सन्मान. शतांश टक्के गुण मिळवून सर्वात प्रथम आलेली आहे ninety eight point forty percent. श्रेयाचं श्रेया एक मिनिट थांब, तुझा सन्मान करण्यापूर्वी या ठिकाणी सुखदाताई मोरे या उपस्थित झाल्या, त्यांचंही या सन्मान आणि स्वागत करावं. ज्युनियर कॉलेजचे प्रिन्सिपल या ठिकाणी जर असतील तर त्यांनी या विद्यार्थ्यांसोबत स्टेजवर यावं. स्कूल अँड ज्युनियर कॉलेजच्या बारावी मधून Sai six point twenty percent Pournima
Panchal साहेब, थोडा अंकिता, थोडा इकडे, थोडा इकडे.
द्वितीय क्रमांकाची मानकरी आहे जान्हवी प्रकाश. द्वितीय क्रमांक ninety three point twenty percent Rajas Kishore Sawant. आलाय का राजस? तुम्हाला वाटतं आम्हाला दिसत नाही, आम्हालाही दिसतंय आणि वासही येतोय. द्वितीय क्रमांक बेला पूनम श्रीमंता Mehak eighty nine percent Adarsh English School. पुन्हा एकदा जोरदार. Mehak got eighty nine percent and second four point forty percent Sheth P M Padwal Vidyalaya Patil. प्रथम क्रमांक ईशा, जोरदार टाळ्या ईशासाठी. Shekhar Shekhar got seventy three point eighty percent and Neha got seventy two point twenty percent. एकदा जोरदार टाळ्या या मुली. Varsha Sukumar Ghosh ninety eight point twenty percent केलंय. Dhruvit Sachin Shetty ninety seven point eighty percent.
अधिकाऱ्यांनी सुरू ठेवलेली आहे. त्याबद्दल मी तुमच्या सगळ्यांचे या ठिकाणी अभिनंदन साहेबांच्या आशीर्वादाने, धर्मवीर आनंदजी दिघे साहेबांच्या आशीर्वादाने आणि म्हणून आजच्या
वंश विशेष प्रावीण्य प्राप्त केलेले विद्यार्थी होते. आता प्रभाग क्रमांक अठरा मधील बारावी मध्ये Devsingh Rawat, Kritika Devsingh Rawat. He has got ninety point seventeen percent. Anka ninety point seventeen percent. Shiva Anjaneyulu. एकदा जोरदार टाळ्या या सर्व विद्यार्थ्यांसाठी. आणि आता शाळेमधून
या कार्यक्रमाच्या निमित्ताने ज्या विद्यार्थ्यांनी अतिशय त्या सर्व विद्यार्थ्यांचं मी अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो, या ठिकाणी व्यक्त करतो. सरनाईक साहेब, मला चांगलं आठवत आहे, साधारणपणे आनंद आश्रममध्ये आम्ही मालेगाववरनं काही पदाधिकारी यायचो आणि मग दिघे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांना वह्या वाटपचा कार्यक्रम असेल, विद्यार्थ्यांना खेळ साहित्य वाटपचा कार्यक्रम असेल, काही साहित्य आम्ही मालेगावला, नाशिकला वह्या आणि काही साहित्य घेऊन जायचो आणि त्याच्यामध्ये काही
धन्यवाद प्रतापजी सरनाईक साहेब. खऱ्या अर्थाने.
छत्रपती शिवाजी महाराज की. कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित ज्यांनी आता आपल्याला मार्गदर्शन केले ते आमचे सरनाईक साहेब, ज्यांच्या प्रयत्नातून आजचा हा कार्यक्रम उपस्थित बंधू आणि भगिनींनो, फाटक साहेब, म्हणजे तुम्ही तर आमचे मित्र सहकारी आहेतच, परंतु आमच्या बहिणी
यांची दयनीय अवस्था पाहायला मिळते. पटसंख्या त्या ठिकाणी कमी आहे. मात्र आता स्तुत्य उपक्रम त्या ठिकाणी सुरू केला जातोय. जे जे जिल्हा परिषद शाळेमध्ये प्रवेश घेतील त्यांच्या आई वडिलांची घरभाडा आणि पाणीपट्टी माफ होणार आहे.
अनेक ग्रामपंचायतींनी अतिशय सकारात्मक प्रतिसाद त्या ठिकाणी द्यायला घेतलेला आहे. काही ग्रामपंचायतींनी मग जे आपले पालक आपल्या पाल्यांना जिल्हा परिषदच्या शाळेत प्रवेश देतील, त्यांचा घरपट्टी, पाणीपट्टी सूट देण्याचा निर्णय केलेला आहे. त्या सर्वांचा मी आभार व्यक्त करतो, त्यांचं अभिनंदन करतो. आपण जर बघितलं असेल तर शासनाच्या वतीने अनेक चांगल्या योजना शालेय शिक्षण विभाग, राज्य आणि केंद्र सरकारच्या विभागा माध्यमातून राबवले जातात. त्याची प्रसिद्धी आम्ही त्या ठिकाणी करतो आहोत. आणि अनेक गुणवत्तापूर्ण आमचे शिक्षक बंधू भगिनी पण आहेत जे समर्पित पद्धतीने त्या ठिकाणी ज्ञानदानाचं पवित्र कार्य संपन्न करतात. येणाऱ्या वर्षामध्ये आपल्याला दिसून येईल की पंचवीस टक्के त्या ठिकाणी पटसंख्या वाढलेली असेल. नवीन अनेक उपक्रम, कार्यक्रम आखण्यात आलेले आहेत. आपण जर बघितलं तर येणाऱ्या सोळा जूनला जेव्हा शाळा सुरू होणार आहे तर शाळेच्या विद्यार्थ्यांच्या स्वागतासाठी पहिल्याच दिवशी माननीय मुख्यमंत्री महोदय फडणवीस साहेब, माननीय उपमुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेब, माननीय अजितदादा पवार साहेबांच्या पासून सर्व मंत्रीगण, सर्व खासदार, सर्व सन्माननीय आमदार, सर्व लोकप्रतिनिधी, अधिकारीगण शाळेमध्ये त्या ठिकाणी विद्यार्थ्यांच्या स्वागतासाठी उपस्थित राहणार आहेत. आणि म्हणून पहिल्या दिवसापासून या विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण आनंददायी शिक्षण कसं देता येईल, अनेक सुविधा त्या ठिकाणी निर्माण करून द्यायला घेतलेल्या आहेत. आणि मला विश्वास आहे की पटसंख्या सर्व गोष्टींचा सारांश असेल की पटसंख्या आपल्याला वाढलेली दिसून येईल.
पण पालकांना उत्तीर्ण झालेले आहेत, चांगले गुण मिळवलेले आहेत, त्यांचा सत्कार या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. आपण शालेय शिक्षण मंत्री आहात, अशाच प्रकारे विद्यार्थ्यांनी प्रगती करत राहावी यासाठी आपण काय नेमक्या शुभेच्छा द्याल?
शिवसेना वागळे विभाग आणि संकल्प प्रतिष्ठानच्या माध्यमातून गेल्या पंचवीस वर्षांची परंपरा आहे. दहावी आणि बारावी मध्ये उत्तीर्ण आणि मेरिटमध्ये आलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार सन्मान सोहळा संपन्न केला जातो. या कार्यक्रमाला माननीय सरनाईक साहेब, माननीय फाटक साहेब आणि स्थानिक सर्व आमचे पदाधिकारी उपस्थित आहेत. मला वाटतं की अतिशय कष्टपूर्वक जे विद्यार्थी अभ्यास करतात, मेरिटमध्ये येतात, त्यांचं अभिनंदन, कौतुक अशा कार्यक्रमांच्या निमित्ताने होत असतं आणि त्याच्यातनं प्रेरणा घेऊन इतर पण विद्यार्थी त्यांचं अनुकरण करण्याच्यासाठी सिद्ध होतात. आणि म्हणून या कार्यक्रमाला शुभेच्छा देण्याच्यासाठी आम्ही सर्वजण या ठिकाणी आलेलो आहोत.
सर, आज मुख्यमंत्र्यांनी त्यांना
त्याला बघून शिवसेनेच्या मंत्र्यांनी देखील एकनाथ शिंदे यांना तक्रार व्यक्त केलेली आहे. केवढ्या याच्या मागे तथ्य आहे?
अनेक मुख्यमंत्र्यांनी त्यांना
मला वाटतं की या संदर्भामध्ये त्यांनी त्यांचा खुलासा दिलेला आहे.
त्यांनी जे काही शब्दप्रयोग केले होते त्याच्या पाठीमागचा त्यांचा जो हेतू होता तो त्यांनी त्या ठिकाणी सांगितलेला आहे.
दादा, एक वेगळा प्रश्न असा आहे, कोविडमध्ये गेलेला आहे, दगावलेला आहे, परंतु अद्यापही कोविडमध्ये काम केले दगावलेल्या शिक्षकांना कोविड विमा कवच जे सरकारने जाहीर केलं होतं ते अद्यापही कुठे मिळालं दिसत नाही. अशा अनेक केसेस समोर येतात.
पर्टिक्युलर जर तुम्ही नावानिशी जर सांगितलं तर निश्चितपणे त्याचा तपास करू आणि जे नियमाप्रमाणे करणं अपेक्षित आहे ते करू.
नाशिक जिल्ह्याचा पालकमंत्री पदाचा तिढा शाळांकडे आपला कल वाढलेला पाहायला मिळतो.
मराठी माध्यमाची शाळा आता.
जिल्हा परिषद शाळेत सुद्धा
सर्व पालकांना मी विनंती आवाहन करतो, आपल्या शासकीय शाळेंमधनं सुद्धा अतिशय आनंददायी गुणवत्तापूर्ण शिक्षण दिले जाते. आताच नुकत्याच युपीएससीच्या ज्या परीक्षा संपन्न झाल्या त्याचे जर आपण निकाल बघितले तर पन्नास टक्क्यापेक्षा जास्त यशस्वी उमेदवार त्या ठिकाणी आपल्या शासकीय शाळेंमधनं पुढे गेलेले आहेत. आपण जर बघितलं तर अनेक शिक्षक बंधू भगिनी आमच्या अशा आहेत की ते धडपड करून त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या पद्धतीने ज्ञानदानाचं पवित्र कार्य संपन्न करतायत. आणि म्हणून तुम्ही विश्वास ठेवा, आपल्या पाल्यांना शासकीय शाळांमध्ये प्रवेश द्या. आणखी मोठ्या प्रमाणात योजना राबवण्याचं त्या ठिकाणी संकल्प करण्यात आलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये शिष्यवृत्ती परीक्षा घेतल्या जातील. मोठ्या प्रमाणात मोठ्या प्रमाणात विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती उपलब्ध करून दिली जाईल. विद्यार्थ्यांची संख्या वाढवली जाईल. विद्यार्थ्यांच्या आरोग्याची काळजी घेतली जाईल. विद्यार्थ्यांच्यासाठी शाळेमध्ये पिण्याच्या पाण्याच्या पासून, स्वच्छतागृहाच्या पासून तर ई सुविधांच्या पासून भौतिक सुविधा पण मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी निर्माण करून दिल्या जात आहेत. शिक्षकांना सुद्धा प्रशिक्षण देऊन त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना इतरही माध्यमांच्या स्पर्धेमध्ये आपले विद्यार्थी टिकले पाहिजेत या दृष्टिकोनातून प्रशिक्षण दिलं जात आहे.
सर, ज्या पद्धतीने घडली होती पुण्यामध्ये, ज्या पद्धतीने लोकलमधून प्रवास करताना दहा ते बारा प्रवासी पडले होते, त्यामध्ये चार जणांचा मृत्यू झाला होता.
घटना, रेल्वे दुर्घटना एक घडली.
प्लॅटफॉर्म क्रमांक तीन आणि चारचा जो वळण आहे तो घातक होता असा पत्रामध्ये नमूद करण्यात आला होता, परंतु रेल्वेने याच्यामध्ये गंभीर दखल घेतली नाहीये. त्या संदर्भात काय राज्य सरकार पावलं उचलणार आहे का?
मला वाटतं की आपण बघितलं असेल की माननीय उपमुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेब आणि अनेक नेत्यांनी त्या ठिकाणी भेट दिलेली आहे, त्याचं पाहणी केलेली आहे आणि येणाऱ्या काळामध्ये ज्या ज्या ठिकाणी या संदर्भातल्या सुविधा करण्याची आवश्यकता आहे त्या त्या ठिकाणी केल्या जातील.
असताना जुन्या आठवणींना उजाळा देत असतात. त्यामुळे या अशा ह्या सत्काराच्या कार्यक्रमाचं महत्व अशा वेळेस कळतं की त्यावेळेस आम्ही त्यांचा सत्कार केला म्हणून ते आता उच्च पदावर आहे. त्यामुळे आमचे जे दादा भुसे शिक्षण मंत्री ते आज या ठिकाणी या कार्यक्रमाला आल्याबद्दल ठाणेकर आमदार म्हणून मी त्यांच्या मनापासून आभार व्यक्त करतो आणि शुभेच्छा देतो.
तर धाराशिवबद्दल जे वक्तव्य नितेश राणेंनी केलेलं त्याचे पडसाद अ, मंत्रिमंडळ बैठकीत
आणि जनतेच्या सरकारच्या माध्यमातून काँग्रेस आहे, उबाठा आहे, ह्या लोकांनी जी आतापर्यंतची पापं केली ते पापं न भरून येण्यासारखी आहेत आणि ती कामं जी चांगली आहेत ती महायुतीचं सरकार करत आहे. आणि म्हणून अशा प्रकारे कुठल्याही मंत्र्यांनी काहीही वक्तव्य करू नये अशा प्रकारच्या सूचना माननीय मुख्यमंत्री महोदयांनी दिलेल्या आहेत, त्या अतिशय चांगल्या आहेत.
सर, मनसे या ठिकाणी आले, अनेक विद्यार्थ्यांना आशीर्वाद दिले, काय सांगाल?
सर्वप्रथम दरवर्षीप्रमाणे आम्ही या दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांचा सत्कार प्रभाग क्रमांक अठराच्या वतीने शिवसेना वागळे विभाग आणि संकल्प प्रतिष्ठानच्या माध्यमातून दरवर्षी केला जातो. आणि दरवर्षी आम्ही आपले ह्या Maharashtra चे शिक्षण मंत्री जे असतील ते दरवर्षी या मंडळा कार्यक्रमासाठी येत असतात. यंदा आमचे शिक्षण मंत्री दादा भुसे आहेत आणि आमचे ठाण्याचे दुसरे मंत्री प्रताप सरनाईक साहेब यांनी पण आज दोघांनी येऊन इथे या सर्व मुलांचा सत्कार केल्याबद्दल, त्यांना शाबासकी दिल्याबद्दल त्यांचा दोघांचं पहिलं मी सर्वप्रथम मनापासून अभिनंदन करतो. त्याचबरोबर आमचे नेते Maharashtra चे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आपण इथे या ठाणे शहरामध्ये ज्या गोष्टीच्या कार्यक्रमातून कार्यक्रम करत त्यांचे आशीर्वाद तर आहेतच आपल्याला, पण आपण सगळे कार्यक्रम करत असताना धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी ही प्रथा सुरुवात केली होती. त्या सुरुवातीला आपण कायमस्वरूपी दिघे शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही हा कार्यक्रम उपक्रम चालू ठेवला आहे. धन्यवाद.